नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे छोटासा ब्लाऊज पीसचा तुकडा आहे आणि एका ताईंची काल मला रिक्वेस्ट पण होती की छोट्याशा ब्लाऊज पीसच्या उरलेल्या तुकड्यापासून एक छोटीशी handbag parse शिवून दाखवा. तर बघा, याची लांबी मी तेवीस इंच घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे नऊ इंच. ठीक आहे, तर हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे. त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि ही गोणी पण सेम ह्याच मापाची आहे आणि याला आपण खाली अस्तरला लावण्यासाठी अजून एक कपडा घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा, सर्वात खाली अस्तरसाठी ठेवलेला कपडा मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ब्लाऊज पीसचा अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. अगोदर टाचणी लावून घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे आणि आता आपण यावरती चारही बाजूने स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अगदी छोटासा तुकडा जरी असला माझ्याकडे तरी पण मी त्याचा काही ना काही usefullvideo तुम्हाला बनवून दाखवतच असते, कारण की जशा रिक्वायरमेंट येतात तुमच्या, जशा रिक्वेस्ट असतात त्यानुसार माझ्याकडे जसा जो कपडा अवेलेबल असेल तेवढ्या मापाचा आणि तेवढ्या साईजमध्ये मी ते बनवून दाखवत असते तुम्हाला. तर बघा, आता हा गुलाबी रंगाचा माझ्याकडे एवढा ब्लाऊज पीस होता त्यामुळे मी एवढंच माप घेतलं, पण तुम्ही हे माप कमी किंवा जास्त पण घेऊ शकता तुमच्या अंदाजाने. ठीक आहे, आणि आता यावरती आपण अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून पण मी हा पूर्ण पार्ट जोडून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण अस्तर, गोणी आणि वरतून मेन ब्लाऊजचा कपडा स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती मी अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून हे पूर्ण तीनही पार्ट आपण स्टिच करून घेतलेले आहे. मी तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो मी अजून एक ह्याच मापाचा म्हणजे अस्तरसाठीचा कपडा कट करून घेतलेला आहे. जे आपण जे अस्तरला लावलं होतं तेच कापड घेतलेलं आहे. तर तेवीस बाय नऊ इंचाचा मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. अशा पद्धतीने तो आपल्याला असा डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. साधारण एक ते दीड इंच इंच अंतर खाली ठेवून आपल्याला स्टिच करायचं आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि खाली अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर मी ही कापडाला आधी अशी डबल फोल्ड करून स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अस्तरच्या कपडाला डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने डबल फोल्ड करून अगोदर इकडे स्टिच करून घेतलेला आहे आणि नंतर आपण हे ब्लाऊज हे आपण जो कपडा घेतलेला आहे त्याला आतून लावून घ्यायचा आहे. जिकडनं आपली नऊ इंचाची बाजू आहे त्या साईडने आपण हे अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला फक्त कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे की आपले आतील पॉकेट बनून तयार होणार आहे. तुम्ही हे असेच पण ठेवू शकता किंवा तुम्हाला जर झीप लावायची असेल आतील पॉकेटसाठी तर तुम्ही ती पण अटॅच करू शकता, पण मी आतील पॉकेटसाठी विदाऊट झिपरच बनवलेले आहेत. तर बघा, कडेकडेने मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेऊया अस्तरचा. आणि आता यानंतर आपल्याला हा जो प पॉकेट आहे तो पूर्ण इथून तिथून मोकळा आहे, तर त्यामुळे मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने दोन इंचावरती मी मार्क करून घेत आहे. तर वरच्या साईडने पण आपण वरतून दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे मध्यभागापासून आणि यावरतीच आपल्याला अशी ही लाईन म्हणजे स्टिच करून घ्यायची. यामुळे काय होईल, आपले दोन्ही पॉकेटचे जे भाग आहे ते सेपरेट होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपले दोनही पॉकेट तयार झाले आहे. आता मी इथे मध्यभागी अजून एक स्टिच करून घेते. मध्यभागी सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे, म्हणजे आपले इथे छोटे छोटे दोन पॉकेट बनून तयार होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्या आतमध्ये टोटल थ्री पॉकेट्स बनवून तयार झालेले आहे. छोटे दोन आणि इकडच्या साईडने थोडं मोठं एक. बरं, यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी पण मी इथे गल गुलाबी रंगाचाच ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि इथे मी गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी एक इंच आणि एकला थोडीशी कमी असली तरी पण चालेल. आणि याची लांबी घेतलेली आहे आपण पंधरा इंच. ठीक आहे, तर पंधरा इंच लांबीचा आपण हा बेल्ट तयार करून घेत आहोत आणि तो आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून हा बेल्ट आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही बेल्ट स्टिच करून घेतलेली आहे आणि याची लांबी मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. तर ही आपण घेतलेली आहे पंधरा इंच आणि रुंदी आहे एक पेक्षा थोडंसं कमी असलं तरी पण चालेल. ठीक आहे, दोनही बाजूने आपण हे बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर अशा पद्धतीने हा भाग आपल्याला म्हणजे ओपन करून घ्यायचा आहे आणि या जी नऊ इंचाची रुंदी आहे त्या साईडने आपल्याला बेल्ट लावायला सुरुवात करायची आहे. तर कडेपासून मी अडीच इंचावरती एक मार्क करून घेत आहे. बघा दोन्ही पण साईडने आपण कडेपासून अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि इथेच आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तुम्हाला मी अजून पण सांगते, तुम्हाला याची रुंदी वाढव घ्यायची असली तर तुम्ही ते पण घेऊ शकता किंवा लांबी पण वाढव घ्यायची असेल तर घेऊ शकता. पण माझ्याकडे ब्लाऊज पीस एवढाच अवेलेबल होता आणि मला छोटीशी स्मॉल parse दाखवायची होती, एका ताईंची कमेंट होती त्यामुळे, तर मी म्हटलं चला याच आपण तुकड्याचा वापर करून दाखवूया. तर बघा अगोदर मी इथे बेल्टला टाचणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून अडीच इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि इथे पण आपण हा जो बेल्ट तयार केलेला आहे तो अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. अगोदर मी टाचणी लावून घेत आहे म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला बरं पडतं. तर तुम्ही असंही चेक करून घेऊ शकता म्हणजे दोनही बेल्ट सेम टू सेम आलेले आहेत की नाही ते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी ह्याही बेल्टला टाचणी लावून घेतलेली आहे आणि आता यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, जिथे आपण बेल्टला टाचणी लावून घेतलेली होती त्यावरतीच आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे दोनही बेल्ट. ठीक आहे, आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा अशा पद्धतीने दोनही बेल्ट स्टिच झाले. आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे जी की आपल्याला टेलरिंग टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते आणि जी झीपवाली साईड आहे म्हणजे जे रनर आहे ते खालच्या साईडने आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे झीपचा आणि यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायचे आहे. आणि दाबटीप देताना बघा बेल्ट आपला वरतून येणार आहे, मी तुम्हाला वरच्या साईडने पण दाखवते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे म्हणजे की आपला हा बेल्ट वरच्या साईडने जाणार आहे. ठीक आहे, आता सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला. आणि तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्की आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा ह्या साईडने पण आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हे रनर काढून घेत आहोत आणि या या झीपवरती पण आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेऊया. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर खूप सारे handbag, purse, pouch, zipper pouch, mobile pouch, sari cover, blouse cover, खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तुम्ही ते पण नसेल बघितले तर ते पण चेकआउट करा. तर बघा आता हे रनर पण आपण लावून घेत आहोत दाबटीप मारून घेतल्याच्यानंतर, आणि जी गोल भाग असतो त्या साईडने आपल्याला हे रनर लावायला सुरुवात करायची आहे. आता मी उलट्या साईडने लावून घेत आहे, त्याच्यामुळे जे रनरचं जे हँडल आहे ओढण्याचं ते पण मी खालच्या साईडने ठेवून घेतलेलं आहे. आणि अगोदर एका साईडने घालून घ्यायचं आहे हे जे रनर आहे ते, आणि नंतर दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने ते ओढून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता यानंतर इकडे आपण फोल्ड केलेल्या बाजूने दोन बाय दोन इंचाचा इथे एक बॉक्स ड्रॉ करून घेत आहोत आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण हाच बॉक्स मी तिथे ठेवून घेत आहे आणि तिकडे पण सेम अशाच पद्धतीने मार्किंग करून दोन बाय दोन इंचाचा स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, बरं यानंतर आपल्याला हा जो कडेकडेचा भाग आहे तिथे अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदरच्या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. ह्या व्हिडिओच्या टायटलवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. ठीक आहे, आता यानंतर ह्या कापडाला आपण मोठी मोठी पायपिंग पण करून घेऊया. तुम्ही कोणतंही कापड घेऊ शकता, असं साधारण दोन इंच रुंदीचं, आणि त्या अशा पद्धतीने लाव. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या दोन्ही कडेने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर हा जो बॉटमचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायची, सेम ह्या पार्टला पण अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा बॉटमच्या साईडला पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे आणि यावरती पण आपण मोठी मोठी पायपिंग करून घेणार आहोत, जशी आपण या कापडाला केली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर मी तुम्हाला अगो-, अजून पण सांगते की खूप smallbag बनून तयार होती, छोटीशी पर्स अगदी. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याला पण मोठी मोठी पायपिंग करून घेतलेली आहे या कापडासारखी. आता इथून आपण झीप ओपन करून हा भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशा आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे, तिचे व्यवस्थित कोने कोपरे बाहेर काढून घ्यायचे आणि अतिशय सुंदर अगदी छोट्याशा कापडापासून पण तुम्ही खूप सुंदर अशी handbag पर्स बनवू शकता. बघा टोटल याला आपले थ्री पॉकेट्स आतमध्ये आहेत, छोटे छोटे दोन आणि मध्यभागी एक आणि मेन पॉकेट पण एक, असे फोर पॉकेट झालेले आहेत, पण छोट्या साईजमध्ये आहे, तुम्ही मोठी साईजमध्ये पण बनवू शकता. आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली smallbag handbag purse बनवून तयार झालेली आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड आणि यामध्ये आपण टोटल असे थ्री पॉकेट्स बनवलेले आहेत. हे छोटे छोटे दोन पॉकेट्स आहेत, यामध्ये तुम्ही A T Ms, cash, PAN card काही पण ठेवू शकता. त्याचबरोबर अजून पण एक पॉकेट आहे आणि त्यानंतर हे आहे आपलं मेन पॉकेट. तर तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता अशा पद्धतीने आणि अजून पण तुमचं कुठलंही सामान तुम्हाला यामध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही इझिली ठेवू शकता. आणि ही झीप आपण अशा पद्धतीने बंद करून घेत आहोत. तर बघा अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या छोट्याशा स्मॉल हँडबॅगची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर बघा हा आहे आपला बॉटम. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.